ते बाजूच्या म्हणजे का सोडतो, का सोडतोय? अरे इळभर फवारा घेतल्यावर पाचशे भेटतेत रे, इळभर फवारा घेतल्यावर पाचशे भेटते. इमानदारीने सांगा अरुण पाटील, शेतकरी आहेत तुम्ही, तुमच्या इथं शेतात कामाला आलेला रोजदार तुम्ही त्याला पैसे देतात, भाकरी देता का? भाकर कुठून असती? त्याच्या घरून. पकवाद्याला पैसे, कीर्तन करायला पैसे, गायकाला पैसे, भाकर कोणाची? याच बुवाची ना. आजच्या का हे म्हणला जेवायला तिकडं जा नौकुंड झरीमध्ये, नाही नाही, हा बुवा आपल्याला जेव घालणार का नाही? मग किती मोठी परमार्थात ताकद आहे. घड्याळ बघू नये. विठाला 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 विठाला. निष्ठेनं परमार्थ करणाऱ्या लोकांची ताकद आहे. याच्या पलीकडची व्याप्ती सांगतो maharaj. साधनेत ज्यांनी परमार्थ केला, साधने साधने साधने, काल एक काल्याच्या कीर्तनात पुरावा सांगितला मी. पशुला पांडुरंग पाहता येणार नाही. तुमच्याकडे किती भारीचा बैल असेल तर मंदिरात नेता येतो का? किती मोठं घोडा असेल तर मंदिरात नेता येतं का? तुम्ही कोणताही प्राणी पाळा, तुम्हाला पांडुरंगाच्या मंदिरात नेता येईल का? नाही. एका कुत्र्याने विचार केला, मागचं पुण्य शिल्लक होतं पण काही पापामुळे ते कुत्रं झालं, ते कुत्रं झालं, कुत्रं झालं. निष्ठेनं परमार्थ करणाऱ्या लोकांची ताकदच मोठी असते, आगळी वेगळी शक्ती असते, आगळी वेगळी शक्ती असते. तुम्हाला एक सांगू का, परमार्थ निष्ठेनं न करणाऱ्या लोकांना पैसे देतील, आदर करीत नाहीत. परमार्थ समज, आता उदाहरणार्थ एखाद्याला स्वर गोड आहे, तो श्लोक छान म्हणतो, तो अमकं चांगलं म्हणतो, त्याच्या त्या गोष्टीची कदर करतील. पण परमार्थाची निष्ठा न पाळणाऱ्याच्या पुढे माना वाकत नाही, इतकं मात्र लक्षात ठेवा, माना वाकत नाही. वैचारिक पातळीतली चूक न करणाऱ्या जुन्या लोकांच्या पुढं मन कपाळाला सांगते, मन डोक्याला सांगते, बाळू एक आध्यात्मिक क्षेत्रातली जुनाट व्यक्ती पुढे आली, आता तुला डोकं वाकवावं लागते. हे मन सांगते, मन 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 सांगते, मन सांगते, आता तुला डोकं वाकवावं लागते. मग हे वागळं वेगळं आहे ना अरुण पाटील, उगत नाही. वैकुंठवासी मारोतराव महाराज दिसल्याच्या नंतर रात्री जर गाडी चालली, मोतीराम महाराज असतील, मारोतराव महाराज असतील, रंगनाथ गुरुजी असतील, यांच्या गाड्या जर रात्री चालल्या, बैलगाड्यानं चालली, तर रात्री चोरायचा, रात्रीची अवसरीन व्यापारी जे निशाचरी, मालकांचं वाक्य. तर चोरांनी गाड्या पाहिल्याच्या नंतर चोर सुद्धा लांबून का होत नाही, पायातले बुट काढून नमस्कार करीत होते. ही निष्ठेची ताकद आहे हो, निष्ठेची ताकद आहे, निष्ठेची ताकद आहे. मला असं वाटतंय संप्रदाय ठीक आहे, काही काहीला वाटत असेल मी श्रीमंत झालो, मला इतका इतका मान आहे, मला एवढा प्रांत आहे, मला या प्रांतात लोक लय मानते. लोक तमाशावाल्याला मानित होते, तुला मानतात काय नवलाची गोष्ट आहे?
काही नाही विषय. आणि पैसे जास्त झाले म्हणजे माणूस मोठा असतो, पकवाद्या मोठा आहे, पैसे लय झाल्यावर गायक मोठा आहे, पैसे लय झाल्यावर कीर्तनकार मोठा आहे, भागवतकार मोठा आहे, असं तुम्ही म्हणत असाल. मी वीस कोटीचे पाहिले पण दुसऱ्याचे ते आपलेच म्हणायचे, विश्वची माझे घर, असं समाधान मानून आपलं त्याच्यातच जेवायचं, संपला विषय. म्हणजे असं नसतं ना, असं नसतं. काही काही गोष्टी वाटत असतात. हे हे याच्यात मोठेपण आणणं म्हणजे तुमल्याला हाल्या समजायचं. मायासारखं कोणालाच वाजिता येत नाही, मायासारखं कोणालाच गाता येत नाही, मायासारखं कीर्तन कोणाला करता येत नाही. तू म्हशीचं पोरग आहेस, पुन्हा तुमलेलं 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 म्हशीचं पोरग आहे. नाही, आपण याच्यात maharaj आचरणानं मोठं व्हावं. आचरणानं मोठं होणाऱ्या लोकांमध्ये फार मोठी ताकद आहे. हा, कशावर सांगत होतो? कुत्र, कुत्र निष्ठेची ताकद सांगत होतो. तर त्या कुत्र्यानं विचार केला, देवा मागच्या जन्मातल्या चुकीच्या कामामुळे मला तू कुत्र करणार आहेस, पण वारकऱ्याच्या दारात कर. खर तर माणसानं चांगल्याच्या घरी जन्माला यावं. देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे,
देशोदेशी धाक जयाच्या
देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे,
देशोदेशी धाक जयाच्या
तयाचे कुतरी परी भले.
देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे, तयाची कुत्रे परिभले, तयाची कुत्री परिभले, तयाची कुत्री परिभले.
वा वा वा.
देशोदेशी
अहो वजनदार माणसाचं कुत्र व्हायचं. वजनदार म्हणजे श्रद्धेतला वजनदार बरं का, श्रद्धेतला वजनदार. रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सानिध्यात वाघ्या नावाचं कुत्र जन्माला आलं, त्यांच्या सानिध्यात राहिलं तर चंद्र सूर्य येतोपर्यंत इतिहासातलं त्याचं नाव काढीन का कोणी? नाही. घोडे लय लोकांचे इथं, घोडे पासा शेवटी नाऱ्याच्या पण टांगेला येतं, पासा शेवटी नाऱ्याच्या पण टांगेला घोडे. ते खातेत काय माहितीये का? त्यानं पासा शेवटायचं दुकान लावलं, यायनं पायखुटी घालायची. अरुण पाटील कळवा म्हणते त्याला, कळवा कळवा घालायचं आणि घोडं सोडून द्यायचं. ते कुठं खातं माहितीये का? गावखराला, गावखराला. महाराणा प्रतापाचं घोडं काय खात असेल तो चेतक, काय खात असेल, काय खात असेल चेतक. महाराणा प्रतापाला राणी साहेबांनी जर पात्रात काजू ठेवले तर त्याच्यातली पहिली मूठ काजूची घोड्याला जात होती, घोड्याला जात होती. आज त्याचं इतिहासात नाव आहे चेतक म्हणून. maharaj अधिकारी लोकांचे त्यांच्या दार, एका माणसाला कुत्र होतं दारात आणि त्यांनी सांगितलं, ए संध्याकाळचं कीर्तन आहे, नौकुन झरीला कीर्तन आहे, आम्ही कीर्तनाहून येतो बरं का, तू दरुजा सांभाळ टाब्या. कुत्र्याला दरुजात बसिलं आणि कुत्र इमानदार, भाकरीचं कान कुठं बिचार, दरुजातच बसलं. मालकन मालकीन येऊस तर, आणि मालकाच्या पोरानं मागच्या खिडकीतून सोयाबीनचे तीन पोते बाहेर फेकले. मला सांगा, या मालकाला कुत्रं चांगलं का पोट्ट चांगलं? कुत्रच इमानदार न हो, कुत्रच इमानदार दर्जे. काय प्राण्याला नाव ठेवायची आपली पात्रता नाही. चला ना, मग त्या कुत्र्याने देवाला सांगितलं, देवा मला वार करायचं. मोठे संत, संताच्या दारातला कुत्रा वगैरे असे बऱ्यापैकी पुरावे गाथ्यात आले. घरी गेल्या वाचा, देव चांगलं करीन. नालायकाला चॅटिंग करण्यापेक्षा हे जर मोबाईलमध्ये वाचिलं तर भगवंत आपल्याला वाचवील ना, आपल्याला वाचील ना. आपण भांगार वाचिलं तर मग ते आपलं भांगारच करतोय, भांगार करतोय, भांगार करतोय. चालूला आणि भांगारला लय मोठी किंमत असते, वेगळी वेगळी किंमत आहे बरं का. चालत्या गाडीला गाडी म्हणतात आणि बसत्या गाडीला भांगार म्हणतात. जी कुऱ्हाड दांड्यात लावली तिला कुऱ्हाड म्हणतात आणि सांदीत पडलेलीला भांगार म्हणतात. जी पहार कामात आहे तिला पहार म्हणतात आणि इकडे पडलेलीला भांगार म्हणतात. शास्त्र आहे त्यासाठी. मग भांगाराला किंमत नाही ना. तुम्ही अजून बी लक्षात घ्या, जो पकवादाच्या दोन्ही पुड्या, धुमाची पान असेल, शाईचं पान असेल, दवाली असेल, व्यवस्थित असेल, ज्या स्वरात काळी दोन आमका तमका स्वरात लागत असेल, तेच पकवाद जवळ घेताना दोन्ही कोण फुटलेला ते सांदीला पकवाद आहे, पण कुठं पडला तो? सांदीला पडला ना. किंमत असते ना, ठर ठरलेला वेळ आहे. असो मग मला कुत्रं का करीना संताच्या दारातलं करा. अधिकार किती असतो निष्ठेने सेवा करणार. maharaj देवाकडे जाता येत नव्हतं, पण देवाचं नित्य दर्शन घेणाऱ्याच्या दारात राहिलं कुत्रं. चातुर्माशी maharaj पहाटे उठायचे, बहिर्दिशेला जाऊन आले की खांद्यावर दंत दाहन करायचे, खांद्यावर धोत्र टाकलं की चंद्रभागेचं दर्शन घ्यायचे. तसंच धोत्र कालचं खांद्यावर पिळलेलं, नवं नेसलेलं, आणि मंदिरात जाऊन काकडा ऐकायचे, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचे आणि वापस यायचे. आणि वापस आल्याबरोबर दारात कुत्रं बसलेलं असायचं, दारात दारात दारात. पहिलं पाहायचं. एक दिवस चातुर्माशी maharaj देवदर्शन करून तिकडंच एका कार्यक्रमाला निघून गेले, पण कुत्र्यानं दार नाही सोडलं. चातुर्माशी महाराजाच्या सेवकांनी कुत्र्याला भाकरी टाकली, त्यांना नाही खाल्ली. त्याचा नियम होता, पंढरपुरातल्या मालकाचं दर्शन घेऊन आपले मालक आले की मालकाचा चेहरा पाहिल्याच्या नंतर पाणी आणि भाकरी प्यायची, पाणी प्यायचं आणि भाकरी खायची. maharaj दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परत आले, तोपर्यंत कुत्रं उपाशीच. तर ताकद किती झाली माहितीये का? पंचांगाचा वाद या कुत्र्याने मिटवा.
दोन एकादशा टाकण्यात आल्या, दोन, एक आजची आणि उद्याची. पण धरायची कोणती? स्मार्त भागवत असेल तर दोन असतील, पण एकच एकादशी दोन दिवशी अरुण पाटील टाकली तर अवघड आहे, धरायची कोणती, धरायची कोणती? तर चातुर्माशी महाराजांच्या सेवकानं सांगितलं पुढच्या लोकांना, कुत्र्याला एकादशी विचारा. आमचे महाराज पंचांग पाहत नाहीत, कॅलेंडर पाहत नाहीत, आमचं कुत्रं ज्या दिवशी भाकरी खात नाही त्या दिवशी ती एकादशी धरते. ताकद कशाची? साधनेनं परमार्थ करणाऱ्याच्या सानिध्यात राहिलेलं कुत्रं जर इतक्या अधिकाराचं असेल तर साधनेनं परमार्थ करणारे लोक किती मोठे असतील. म्हणून आध्यात्मिक साधनेमध्ये घड्याळाचा विचारच करायचा नाही. विठाला विठाला विठाला. आज कीर्तनाला पाच वाजले तरी काळजी करायची नाही. हा तुम्हाला बरोबर हो, मला महिन्यात एकच आहे, आजच आहे मला बी, मला आजच आहे, मला आजच कीर्तन आहे. मला कुठं आता मागच्या दोन महिन्यात नव्हतं आणि पुढं दोन महिने नाही, आजच आहे. त्याच्यामुळं मला हाऊस करून घ्यावं द्या ना आज. विठाला विठाला. श्यामच्या समाधानासाठी इतकं बोलावं लागतं, तुम्ही समजून घेतलं पाहिजे ना. विठाला विठाला विठाला. काट्याला आज्ञा केली, इथपर्यंत आलतो ना, लक्ष याला ठाव स्मशानीचा. काट्याला आज्ञा केली आणि काट्याला आज्ञा कोण केली करते माहिती का? पंढरपुरातल्याने केली. हे काटा तुला जिजाबाईच्या पायात रुतावं लागतं. काट्यानं सांगितलं, देवा अरे काष्टा काष्टात फरक आहे रे देवा. चंदनाचं काष्ट केलं तर तुझ्या कपाळाला गंध लागलाय, चंदनाचं काष्ट केलं तर साधू कपाळाला गंध लावतात, चंदनाचं काष्ट केलं तर देवाला उटी लागती, चंदनाचं काष्ट केलं तर नाना प्रकारच्या गोष्टीत वापरल्या जाते, बेसरामाचं काष्ट केलं तर लोक धूर पण घेईनत त्याचा, शेपुड्या खाईनत त्याला. आणि मला एक तर काय माझं पाप असेल मला तो काटा केलंस, माझं काय पाप असेल म्हणून मला विशिष्ट प्रकारच्या काटेरी झाडाचं लाकूड केलंस, आणि ते सुद्धा एका पवित्र वारकऱ्याच्या पत्नीच्या पायात जर रुतलो तर मी किती जन्म काटा हो. भगवंतानं सांगितलं तिच्या पायाचा वेध याच्याकरता घे म्हणतो, तिच्या पायाला स्पर्श झाल्याच्या नंतर तू याच्यानंतर चंदनच होणार आहेस. म्हणले देवा पायाला स्पर्श केल्यावर चंदन होईल, पण रक्त काढल्यावर म्हणले रक्त चंदन होशील. असं नसतं, आता ती देवाची भाषा आहे, देवाचा आदेश होता ना, तू जा म्हणले पायात रुत. आणि काट्यानं पायाचा वेध घेतला आणि काटा आरपार गेला. आई ग बाई ग देवारे म्हणून तोंडातून शब्द पडला आणि तो काटा काढण्यासाठी पंढरपुरातला मालकच हजर झाला. तुकोबारायापेक्षा तुकोबारायाच्या पत्नीला जर कोणी कमी लेखित असेल तर त्यानं कान उघडे करून ऐका.
तुकोबरायापेक्षा तुकोबरायाच्या पत्नीला जर कोणी सामान्य समजित असेल, मला सांगा, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांची पत्नी नाथांपेक्षा साधी होती का? आईसाहेब साध्या होत्या का? साध्या होत्या का? मला सांगा, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचे धोत्र धुण्याचा योग लुगड्यामुळे आलाय, लुगड्यामुळे आलाय. पंढरपुरातला मालक हा गिरिजा काकींचे लुगडे धुण्यासाठी चालता, पण गिरिजा काकींनी नाथांशी लग्न केलंय, ते त्यांचे पतिदेव आहेत, म्हणून पंढरपुरातल्या मालकांनी एकनाथ महाराजांचे धोत्र धुतले. असं कधी समजू नका की संतांची बायको साधी असती, पण कोण्या बी नाही बरं का. हा, हे आपल्याला उपमा लावायच्या नाही, आपल्याला लय भारी बायका. बापरे. हो, महाराजाच्या घरी शेजारीन पीठाला आली, भज्याचं पीठ घ्यायला आली वाटीभर. म्हणले महाराजीन बाई भज्याचं पीठ द्या बरं. आता महाराजाला जर भागवताची खूप डाळी येत असतील तर वाटी खूप सुंद्याला काय हरकत आहे? भज्याच्या पीठात अशी अरुण पाटील वाटी खूप सायची द्यायची नाही, असा आधार उधळून देते म्हणजे लय मोठं बसत नाही ना. मग आपल्या बायका एकनाथ महाराजांच्या धर्मपत्नी बरोबर कशा येत्याल? आपल्या बायका तुकोबारायच्या धर्मपत्नी बरोबर कशा येत्याल? आपल्या बायका काट्याच्या बरोबरीच्या पण नाही. काटा कितीतरी बरा, कोणाचं नाक टोचायला कामी येतो, कोणाचा कान टोचायला कामी येतो, आणि एखाद्याच्या पायात काटा घुसला तर काटा काटा काढायला कामी येतो. आपण असे काटे की दुसऱ्याचे काटे काढितो. विठाला विठाला. आपल्या बरोबर इथं लाईत नाहीत. आपण आपणही दगड आहे आणि भगवान शिवशंकराचं लिंगही दगड आहे. भगवान शिवलिंग सुद्धा दगडाचच आहे आणि आपण सुद्धा दगड आहेत. पण आपण दगड आहेत संडास मधल्या फारच्या, आणि भगवान शिवशंकर पाषाण आहेत, पण पूजा करायची योग्य त्याची पाश म्हणून पाषाण म्हणून लिंगा. आणि आपण त्या पाषाणाची बरोबरी करू शकत नाहीत का? आपण आपणच आहेत ना, आपणच आहेत. काटा मोडला आणि तो काटा काढण्याचं निमित्त विटेवरच्या मालकानं स्वतः घेतलं आणि तो काटा काढीत होता. आता काटा काढत असताना पाय पुसावा लागतो. पाय नुसता पुसल्यानं काटा दिसत नाही. काटा उघडा करण्यासाठी पाणी लागते. आता पाण्याचा तांब्या कोणा संग असतो? आणि ज्याच्या संग बिस्तर आहे तो काट्यात कशाला जाईल? तो काट्यात जात असतो का? बिस्लरीवाला आणि याच्यावाला अरुण पाटील अशा गाड्यात फिरन ना तो, हा काट्यात कशाला जाईल तो? आता मी जरी असेल, मला गाडी जरी असती बारीची बसायला, शेतात येडा करायला गेल्यावर गाडी संघ असती का? टायर हातात घेऊन फिर मग तसं कसं मग पायी चलावच लागन ना, चलावच लागन. आणि मग तिथला काटा काढण्यासाठी गाडीपासून पाणी आणावं लागन. आता त्या जंगलात होत्या, डोंगरात होत्या, तिथं पाण्याचं काय? मग आता काटा काढायसाठी कोण्या माणसाला जर काटा मोडला तर पाणी वापरीतच होते, पण कोण्या हौदातलं? ह्या दीड बाय तीन हौदातलं.
हे दीड बाय तीनचा हौद. हो, आता पूर्वीच्या गा काळातल्या बायका कुंकू लावित होत्या, आताच्या लावित नाहीत. आताच्या टिकल्या लावतात, पण टिकल्याला आयतच पाणी येतंय. टिकल्याच्या मागचं ते प्लॅस्टिक काढ की त्याच्या आतून एक पाणी असतं चिकट, ते लावलं की टिकली चिटकती. आता काही काही म्हाताऱ्या अशा कुंकू लावायच्या, ते कुंकू गोल करण्यासाठी असं पदराचं बोट करायच्या आणि हे लगेच हौदात बोट घालायच्या, लगेच पाप्याचा बाप उष्टा करून टाकला. आता तोंडातला तुका यायला लावला म्हणलं केला ना पाप्याचा बाप उष्टाच. काय हे म्हणजे मला असं वाटतंय हा नियम नाही. असं जर तोंडातलं बोट लावून कुंकू करीत असेल तर तिला कुंकू लावण्याला सुद्धा पुण्य नाही, असा सिद्धांत आहे. काही काही गोष्टीचे नियम आहेत. एकदा विमानात बसलो होतो, ती एक बाई पेरू खाऊ लागली. खाऊ द्या म्हणलं तिला, काही उपास गिपास असेल, मोठ्या घरची बाई होती, पेरू खाऊ लागली. पण तिने पेरूचे दोन घास खाल्ले. पेरू कापता येत नाही विमानात, दोन घास पेरूचे खाल्ले अरुण पाटील, आणि त्या आता दातानच खाल्ले असते ना तिनं, असे टोकरले ना. आणि दोन घास खाल्ल्याच्या नंतर लगेच नवऱ्याकडे पेरू दिला. तर मला वाटलं नवरा शहाणा असेल थोडासा, तो पेरू असा बदलीन, म्हणजे जागा बदलीन. पण जिथं बायकोनं टोकारला त्याच जागेवर त्यानं पण टोकारला. म्हणजे तिच्या दाताची चव आणि होटाची जिभेची चव वेगळी असेल ना, त्याच्यामुळे तिनं त्या जागेवर. आता या लोकायला, इतक्या नालायक लोकायला कुंखाचं आणि थुक्याचं काय कळणार आहे? यायला सांगणं म्हणजे गिरगावकरानं मसन वाट्यात लाकडं घेऊन हातानं पेटून घेणं. विठाला विठाला. तोंडात पोट बुडून जगाचा मालक पायाला लावतो आता पायाला. एकदा लावणं साहजिक आहे बाबाजी, एकदा लावणं साहजिक आहे, पण एकदा बोट लावल्यावर काटा दिसणं गेला ना, अरुण पाटील दिसण गेला. आता डबल जर बोट लावायचं असेल तर पाणी एक धुवाला. देवा ग्रामजोशी, आता ते बोट किती जरी शुद्ध केलं तर पायाला बोटाला माती होती की नाही? पायाची माती होती, जिजाबाईच्या पायाची माती. विटेवरच्या मालकानं बोट नाही पुसलं, तसंच बोट पुन्हा एकदा तोंडात घातलं. आणि घातलं नाही, चोखलं बोट. त्या बोटाला लागलेली सगळी माती खाऊन टाकली, मग पुन्हा पाणी लावलं. एक दोन बाऱ्या नाही, सात आठ वेळेस केलं. maharaj, ज्या माऊलीच्या पायाची माती खावी अशी विटेवरच्या मालकाची अपेक्षा आहे, ती माऊली तुकोबारापेक्षा लहान मानणारा किती मूर्ख असेल. त्याच्या गोळ्या संपल्या असतील नाही का? मला असं वाटतं त्याला विटेवरच्या मालकानं आकडीचा कांदाच दिला नसेल, इतका नालायक. चला, विटेवरच्या मालकानं ज्या बाईच्या पायाची माती खावा ती बाई किती अधिकारी असेल. एक दुसरा मुद्दा सांगतो दोन मिनिटात, एवढं सांगून आपण पूर्ण विराम करू, फुलं टाकू, ताण देत नाही मी, मला नादच नाही हो. मी बी कसं आगावपणा करीन बाबा. किती पैसे घरी असू द्या, पण वरण शिजल्यावर गॅस बंद केला पाहिजे.
एक बाई म्हणली माझ्या नवऱ्याला दोन लाख पगार आहे, मला चालू ठेवायचा, गेलं वरण जळून. शिजल्यावरी जाळ वाया जावयाचे मूळ.
वाया
काय लिहून ठेवलं आहे का नाही? मग मी ती बाई जर इतकी हुशार असेल, गॅस जपिती, तर माझ्या गोळ्या संपल्या का कोहर का जाळ घालायला? तुकोबाराय तीन डोंगरावर भजनाला जायचे, सर्वांना डोंगर ज्ञात आहे, पण कोण्या डोंगरावर गेले घरी सांगून जात नव्हते, सांगून जात नव्हते, सांगून जात नव्हते. आणि बाईचा नियम होता, तुकोबारायांनी जेवण केल्याशिवाय पाणी पित नव्हते. मग कधी कधी डोंगरावर जायचे आणि तिथे गेल्यावर कळायचं इथं नाहीत, पुन्हा खाली यायच्या आणि खाली येऊन दुसऱ्या डोंगरावर जायच्या, तिथं जायच्या, तिथं नाही भेटायचे, पुन्हा खाली यायच्या आणि पुन्हा जायच्या. कधी कधी दिवस माळायचा जागा आणि मग नंतर पाणी प्यायचे. हे देवाला सहन होईना, देवाला सहन होईना, देवाला सहन होईना. एके दिवशी जिजाबाईच्या अंतःकरणात भाव जागा झाला, आपले मालक ज्या अर्थी भजन करते त्या अर्थी आपल्या मालकाची रस्ता रस्ता आपल्याला श्रुतीनं दाखवावा, या रस्त्यानं आपल्याला रस्ता दाखवावा. मग एके दिवशी जिजाबाईच्या अंतःकरणात भाव झाला आणि रस्त्याला उमटलेल्या पावलाला कान लावल्याबरोबर पावलातून विठ्ठल विठ्ठल ध्वनी निघत होता. बरं, हा ध्वनी फक्त जिजाबाईलाच ऐकू येत होता, बाकी त्या पावलाला कोणी कान लावू द्या, आहा त्याच्यात चूर नाही फुर नाही काय नाही काय नाही, कोणाला कसं होईल. ज्ञानोबराच्या समाधीवर डोकं ठेवल्या रामकृष्ण हरीचा आवाज येतो, आपल्याला येतो का? हा, आणि आपल्या कानाला जर तो आवाज येत असेल तर आपण तितके पुण्यवान आहेत का? आपल्या कानानं काय काय नाही ऐकलं, ते समाधीतला ध्वनी ऐकायला आपली एवढी पात्रता आहे. अहो पंच्याण्णव वर्षाचं म्हातारं काळ्या पिवळीत बसलो मी, त्यावेळेला काळ्या पिवळी नाही, कोण्या कोण्या वाहनात फिरत होतो, काळी पिवळी काय ट्रॅक्टरात फिरलो, नदीतून पलीकडे झाला वाहनच नाही, बसलो वाळूच्या ट्रॅक्टरात, गेलो पलीकडे गावात, केलं कीर्तन. नंतर तिथलं म्हणला वाळू नव्हती, धोतरला काळं झाले, वलसर वाळू होती. म्हणलं असू दे आता मला काय माग कोण पाहिले, करत राहते, सगळं काही नेलत नव्हतं, लटकिलं तसंच. तर काळ्या पिवळीत पंच्याण्णव वर्षाचं म्हातारं बसलं, जुन्या काळातलं तमाशातलं गाणं लागलं, काय म्हातारं रंगलं, त्याच्या पुढे ते लोखंडाचा गज होता, त्याच्या बोट वाजत होत, नारे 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 नारे, तिथंच बोट वाजू लागलं, बोट वाजू लागलं, बोट म्हणजे काय कानात नाद असेल त्याचा बघा ना, काय गोड नाद असेल. आणि याचं तिथं कान लावल्या समाधीतून रामकृष्ण हरी येत असतोय, असे तर लय पडलेत नदीच्या कडीला लोळायले तर नाही. बाईसाहेबांनी कान लावल्याबरोबर मला सांगा, चोखोबाराच्या अस्थितला विठ्ठल नाव ऐकण्यासाठी नामदेवराय व्हावं लागेल. हा, चोखोबाराच्या अस्थी आणायला जरी कोणाला पाठीला असतं तो ओळखायला नसत्या, सगळ्याच्याच घेऊन आले असते. पण साडेचारशे लोक जाळले त्याच्यातल्या एकाच व्यक्तीच्या अस्थि विठ्ठल म्हणत होत्या. त्या आणण्यासाठी नामदेवराय होणं गरजेचं आहे. नामदेवी असती आणि पारखोनी घेत चक्रपाणी पितांबरे. आणि मग जगाच्या मालकानं लक्षात आलं की नामदेवराय दुसऱ्याचे हाड आणणारच नाहीत. जे हाड कानाला लावल्याच्या नंतर विठ्ठल ऐकू येतंय, आवाज येतो, तो हाड चोखोबरायचा आहे. हे नामदेवरायला, कारण नामदेवरायाची वृत्तीत नामी होती ना. अहो नामदेवरायाला झालेला मुलगा झाल्या झाल्या जीभ अशी चुट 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 करायची. म्हणून जनाबाईनं सांगितलं, जनी म्हणे नामदेवा नाम नारायण ठेवा. अहो ज्या व्यक्तीच्या अस्थी जाळल्या विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या त्या व्यक्तीला झालेला मुलगा झाल्या झाल्या भजन करीत होता. उपजताची कर्म मेळा वाचे विठ्ठल सावळा. झाल्या झाल्या विठ्ठल म्हणत होते, अधिकारी लोक होते नाही. मग जिजाबाईनं कान लावल्याबरोबर त्या पावलातून रामकृष्ण हरीचा ध्वनी येत होता. आणि मग जिजाबाईने लक्षात घ्यायचं आपले मालक इकडे गेले. मग माती सुद्धा तुकोबारायच्या पायाला स्पर्श केल्याच्या नंतर ती माती विठ्ठल म्हणायची आणि त्या मातीतला नामध्वनी जिजाबाईच्या कानात जात होता. त्या अर्थी कान इतके पवित्र आणि हे कान ज्या बाईची ती बाई किती पवित्र असेल कल्पना करा, कल्पना करा. पण जिजाबाईचा अंत्यविधी कुठं करावा लागला असेल माहिती तुम्हाला? घरात नाही, घरात नाही. लक्ष याला ठाव स्मशानीचा,
लक्षाला ठाव
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली,
समजून एक आदरांजली देतो. निधियाम निधिपती सकलती सुधियनी छंद सुधायन कालत्रय भवयन जायति मुग्ध सुधायन कलत्रयं भय छंद परी यक्षति किन्नर गंधर्वादिं लोकपाल भय दिक्पालो चारुतिहासं परमति हंसं हंस परावय जायन्ते कैलासाधिपतय नमः, वैकुंठाधिपतय नमः, सत्यं वासपतय नमः, गोलोकाधिपतय नमः. हिरण्य श्राद्धो शंख श्राद्ध भय मुच्यत भय यनि जायन्ते. शंख प्रणम भय सकलतियोति श्रद्धा पयो यनि जायन्ते. अपसव्याना सव्य छन्दयति अंगुष्ठादिं पराजयो. रक्तं चंदन समर्पयामि, अरक्त पुष्पं समर्पयामि. अंगुष्ठाधिष्णान भयो, अंगुष्ठाधिष्णान भयो, अंगुष्ठाधिष्णान भयो. काल सर्प भय शांतिरयो मुच्यत भय यनि जायन्ते. आप्तेष्टि भय सकल स्थिता त्रिपिंडी भय जायन्ते. नारायणो नागबली यज्जायन्ते सकल स्थिता आधिपत्यायां दक्षिणाधिपतय सर्वस्थितो यना यमाग्रभयतति काल सुधा चंदाति करोति जायन्ते. सव्य दृष्टि भय दक्षिणाय तर्पण विधि भय जायन्ते. माल्यादिनी सुगंधिनी यतो सवयति वयो प्रभा तिलाग्रो भय जन भय स्थिता जायते जग्निरे वृष्णिरोर्भय कलाया सुसंपन्नेन स्थिताः अरिष्टो यज्जायते गोत्र कलत्रादिय सर्वा सम्मिलनो सर्वस्थिताया लुप्तो संवत्सरो यत् प्रतिपाठे श्रिताः पिंडोदक सर्वयं यस गोत्री भिन्न गोत्री गोत्री सर्वस्थितायां यशोय किन्नराय चारणो विद्याधरं लोकपालस्तरायः इंदुतटा सर्वस्थितो जाम्बुदीपे सर्वायां यक्रियाक्षिलो पवित्रायस्तर्पणो धराय जायते यत्करिष्यते. नमः पार्वते पते.